ॲडव्होकेट प्राजक्ता दिलीप घोलप, मानसशास्त्रज्ञ आणि कायदेशीर सल्लागार यांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाला. रॉयल कारभार प्रस्तुत पुणे बिगेस्ट फॅशन शो आणि presentation show star of Maharashtra दोन हजार चोवीस तसेच उद्योगरत्न पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस हा कार्यक्रम एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे साहित्य व कला रंगमंच येरवडा या ठिकाणी नुकताच मोठ्या दिमाखात पार पडला. याचे आयोजक प्रियंका वहिले यांनी कार्यक्रमाची खूप छान तयारी केली होती आणि खूप सुंदर असा कार्यक्रम त्यांनी सादर केला. प्रियंका वहिले यांनी डिझाईन केलेले कपडे या ठिकाणी सादर करण्यात आले. या डिझायनर म्हणून किती उत्तम कामगिरी करतात हे या कार्यक्रमात दिसून आले. त्याचबरोबर बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये देखील सूरज चव्हाण आणि डी पी दादा म्हणजेच धनंजय पवार यांना देखील त्यांचे कपडे देत आहेत. त्याबद्दल या ताईंचे मनापासून अभिनंदन आणि कौतुक. या कार्यक्रमात ॲडव्होकेट प्राजक्ता दिलीप घोलप यांना उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुणे शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख रोहिणीताई मानकर यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी आणि इंस्टाग्राम स्टार यांनी देखील हजेरी लावली होती. यांना देखील पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याबद्दल मी प्रियंकाताईंचे मनापासून आभार मानते. त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.